नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. एका विषयाची चर्चा आम्ही सातत्यानं करत होतो. सगळे जेव्हा ह्या पाकिस्तानबरोबर जी धुमश्चक्री चालू आहे, युद्धजन्य परिस्थिती आहे, ऑपरेशन सिंदूरची गरमागरमी चालू असताना त्याचबरोबर ज्या चिकन नेकच्या नावानं बोंब केल्या जात होती आणि बांगलादेशची सध्याचे जे काही बाहुलं बसवलेलं आहे त्यांनी त्या बांगलादेशच्या सत्तेच्या खुर्चीवरती, तेव्हाचं बायडन सरकार आणि चीनने मिळून ते मोहम्मद युनुस ते असं म्हणाले होते उद्धटपणे की भारताचे जे सात राज्य आहेत त्यांना आठवं सिक्कीम काही त्यांच्या तोंडात नाही आला शब्द सेवन सिस्टर्स, ते कसं जर आपण ते चिकन नेक ब्लॉक केलं चीनने मिळून तर ती कशी लँडलॉक असा तो सगळा प्रदेश कसा होऊन जातो. आणि म्हणून आपण त्या सगळ्या समुद्राच्या काठावरती आपण असल्यामुळे त्या सगळ्या हिंदू महासागराचे आपणच सगळे बंगालच्या उपसागराचे आपणच कसे कस्टोडियन आहोत. त्याला सनसनीत उत्तर दे म्हणजे ज्या पद्धतीनं सगळं आता सुरू झालेलं आहे, पण त्याच्या बरोबरीनं म्हणजे हे बघा की एकीकडून तुम्ही प्रत्यक्ष कारवाई करता, जसं पाकिस्तानच्या विरोधामध्ये एकीकडे इंडस वॉटर ट्रीटी, सिंधू नदीचा जो करार आहे, पाणी करार आहे, तो आपण स्थगित केला, दुसरीकडून सगळे व्यापाराची सगळं हे बंद केलं, त्यांची वकालत बंद केली आणि नंतर त्याला पॅरलल समांतररित्या त्यांच्यावरती प्रत्यक्ष कडक कारवाई केली आणि त्यांच्याकडून आलेले हल्ले परतून लावले. म्हणजे एकाच वेळी जसं सगळं चालू आहे त्याच पद्धतीनं आठ एप्रिलपासून बांगलादेशी असलेले व्यापारी सगळे मार्ग बंद करून टाकण्यात आलेले आहेत, त्यांच्यावरती कडक निर्बंध लादलेले आहेत आणि त्यांना ठिकावर ठिकाणावर आणण्यासाठी म्हणून जी चर्चा जी चालू होती ती सगळी बांगलादेशचं जे चिकन नेक आहे, मी तुम्हाला तो परत एकदा नकाशा दाखवतो. जसं आपलं चिकन नेक आहे वरती ही बोंबा मारतात, तसंच तेवढ्याच साधारणतः अंतराचं चिकन नेक प्रत्यक्ष बांगलादेशमध्ये त्यांचं चितगाव बंदर धोक्यामध्ये येऊ शकतो. तो अख्खाच्या अख्खा प्रदेश भारत आणि म्यानमार मिळून ताब्यात घेऊ शकतात. पण ही पण चर्चा बाजूला ठेवा, प्रत्यक्षामध्ये जे काम सुरू झालेलं आहे याचा काही भाग झालेला आहे आणि काही होतोय ह्याची चर्चा कोणी करत नाही. मला एक फार आनंद वाटला, काल परवापासून मी बघतो हिंदी आणि इंग्रजी काही यूट्यूबरनी आवर्जून ह्याच्यावरती व्हिडिओ केलेले आहेत. ईशकरण सिंग भंडारींचा तर कालच व्हिडिओ पडलेला आहे, परवाच पडलेला आहे. मी तुम्हाला आधी हा नकाशा दाखवतो. टाइम्स इंडियन एक्सप्रेसचा वीस मेचा हा अंक आहे आणि त्याच्यामध्ये the North East Kolkata route via Myanmar and not Bangladesh असं शीर्षक आहे. अर्जुन सेन गुप्ता यांचा हा लेख आहे.
वीस मेचा इंडियन एक्सप्रेस. आणि तुम्हाला आता मी जो नकाशा दाखवतोय जरा बारकाव्याने तो नकाशा तुम्ही बघा. ह्याच इंडियन एक्सप्रेसमधलाच तो नकाशा आहे. याच्यामधला जो निळ्या रंगाचा जो मार्ग दाखवलेला आहे, हा जो सगळा निळ्या रंगाचा मार्ग म्हणजे कलकत्त्यापासून म्यानमारमधल्या सिटवे नावाचं जे बंदर आहे तिथपर्यंतचा पाचशे जवळपास हा जो सगळा मार्ग आहे पाचशे एकोणचाळीस किलोमीटरचा आहे. म्हणजे कलकत्त्यापासून जहाज निघेल आणि म्यानमारमधल्या सिटवे बंदरापाशी येईल. ह्या सिटवेंपासून भारतीय सीमेमधलं जे शेवटचं गाव आहे झोरिनपोई, तिथपर्यंतचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये एकशे अठ्ठावन्न किलोमीटरचा मार्ग तिथली जी कालदा नदी आहे त्या नदीच्या पात्रातून जातो, म्हणजे बोटीतून, आणि तुम्हाला म्हणजे जलमार्गाने प्रवास करावा लागेल. आणि एकशे आठ किलोमीटरचा जो मार्ग आहे तो रस्त्यानं आहे. म्हणजे हा एकूण एकशे चौसष्ट किलोमीटरचा मार्ग आहे त्या सिटवे बंदरापासून ते प्रत्यक्ष आपल्या सीमेमधलं जे गाव आहे झोरिनपोई मिझोराममधलं, इथपर्यंतचा जो हा सगळा रस्ता आहे हा सगळा रस्ता एकशे चौसष्ट किलोमीटरचा आहे. आणि हे सगळं केल्याच्या नंतर आपल्याला एरवी या सगळ्या ईशान्य भारतामध्ये जे काही आपल्याला दोन दोन तीन तीन दिवस लागत होते, सिलिगुडी मार्गे आपण जायचो चिकन नेकच्या थ्रू, आणि तो रस्ता लांबचा होता, तो रस्ता काही सेफ नाही असा प्रकार नाही, व्यवस्थित सेफ आहे. बाकीचे किती बोंबा मारो, चिकन नेक चिकन नेक म्हणलं तरी वीस बावीस किलोमीटरची त्याची रुंदी आहे. त्याच्यामुळे तिथून जी वाहतूक चालू आहे त्याच्याबद्दल सध्या काहीच नाही, आपली सगळी सेना आणि सगळे सक्षम आहेत, पण तो लांबचा मार्ग आहे आणि हा जो जवळचा दुसरा जो रस्ता उपलब्ध करून दिला गेलेला आहे. दोन गोष्टी त्याच्यामध्ये, एकतर प्रत्यक्ष भारताचा आपल्याच दुसऱ्या भागाशी म्हणजे ईशान्य भारताशी असलेली सगळे दळणवळणाची साधनं वाढतील हा एक भाग, पण त्याहीपेक्षा जो अजून एक मुद्दा आहे जो ह्या लेखात त्याची फारशी चर्चा आलेली नाहीये, पण आता ती आंतरराष्ट्रीय पातळीवरती केली जात आहे. म्यानमारमधलं एखादं बंदर जर विकसित झालं तर सगळे पूर्व आशियाई देश आहेत तिथून म्यानमारमधून आणि तिथून ह्या बंदरातून कलकत्त्यापर्यंत आणि तिथून मग पुढचा जो सगळा मार्ग आहे तो भारताच्या सगळ्या रस्त्याच्या मार्फत, म्हणजे ह्या सगळ्या पूर्व आशियाई देशांना त्यांच्या व्यापारासाठी दळणवळणाच्यासाठी म्हणून एक मोठा मार्ग या निमित्ताने उपलब्ध होतो आहे. ह्याच्यामध्ये तर ते फक्त सिटवे जे बंदर आहे म्यानमारमधलं तो ते कलकत्ता इतकाच फक्त डेव्हलप करायचं आहे, म्हणजे ते मुळात ते बंदर डेव्हलप करायचं आहे, तिथपर्यंतचा रस्ता तो म्यानमारच्या आणि त्या बाकी पूर्व दे आशियाई देशातल्या त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे, तो आपला विषय नाही. फक्त आपण आपल्याकडे ते कसं वळवतोय त्याचा फायदा घेऊन जर हे बंदर विकसित झालं तर त्याच्या बरोबरीनं आपण एकशे चौसष्ट किलोमीटरचा मार्ग ज्याची व्यवस्था करून आपण, आणि सगळ्यात आपल्यासाठी फायद्याची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणचे जे बंडखोर जे सगळा असा त्या ठिकाणचे जे सगळे हे आदिवासी आणि किंवा त्या ठिकाणचे जे हे सगळे लोक होते की जे म्यानमारच्या ह्यांना त्रासदायक ठरलेले होते, जसं बलुचिस्तानमध्ये आज चालू आहे. पण ह्या सगळ्या गटांनी हे जाहीर केलेले आहे आत्तापासूनच की भारतानं जर असा काही मार्ग आणि त्याची आखणी आणि त्या संदर्भात कारवाई केली तर आम्ही पाठिंबा देऊत, नव्हे आम्ही त्यांना प्रोटेक्शन देऊत. म्हणजे या भागामध्ये विकासाचा जर हे सगळं दिशा म्हणजे विकासाचा सूर्य जर उगवणार असेल तर तो आम्हाला हवा आहे, हे त्या ठिकाणच्या बंडखोरांनी सुद्धा सांगितलेलं आहे, किंवा ज्यांची सशस्त्र चकमकी चालतात म्यानमारच्या सरकारच्या विरोधामध्ये सुद्धा. म्हणजे एक लक्षात घ्या, किती वे ह्याच्यातला बांगलादेश बाजूला ठेवा एक मिनिट, त्या मोहम्मद युनुसचं काय करायचंय, त्यांच्या सत्तेवर किती दिवस राहतील का ते बाहुलं हटवल्या जाईल, आणि ते हटलं तर मग ते विषय सोपा आहे, कारण की ते चितगाव जे बंदर आहे बांगलादेशमधलं ते विकसित होईल सिट्टेचे बरोबरीनं, आणि त्याच्यातून आपल्याला तोच मग त्या चितगावापासून आपल्याला आपल्या मिझोरामपर्यंत किंवा त्रिपुरापर्यंत सहजपणे येता येऊ शकेल. पण दुसरी जी गोष्ट मी तुम्हाला सांगतो या निमित्ताने, हे सगळं बाजूला ठेवून, पूर्णपणे बांगलादेश बाजूला ठेवून, सध्याचा जो म्यानमार आहे त्या ठिकाणी आपले अभियंते की फार मोठ्या प्रमाणात आता तिकडे नवीन कंपन्या उघडल्या जात आहेत आणि तिथे आपल्याकडचे अभियंते नोकरीला जात आहेत. अगदी मागच्याच महिन्यामध्ये सुरेंद्र पाटील नावाच्या आमच्या मित्राची मुलगी, म्हणजे त्याचा जो जावाई आहे लक्ष्मीकांत जोशी म्हणून, परभणीतल्या पूर्णा तालुक्यातला हा मुलगा आहे, हा त्या ठिकाणी ब्रह्मदेशमध्ये त्या म्यानमारमध्ये नोकरीला आहे. हे जे नवीन तरुण आपल्याकडचे त्या ठिकाणी नोकरीला गेलेले आहेत, त्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांचे उद्योग सुरू झालेले आहेत म्यानमारमध्ये. त्याच्यामुळे ही हालचाल बांगलादेशला पूर्णपणे बाजूला ठेवून, म्हणजे बांगलादेशचा उद्या अडथळा आला तरी त्याच्यामुळे काही हे होऊ नये म्हणून पूर्णपणे म्यानमारचं बंदर विकसित करायचं, तिथून पूर्व आशियाई देशापर्यंतचे रस्ते विकसित कर विकसित करायचे आणि त्याच ठिकाणाहून म्यानमारपासून ईशान्य भारतामध्ये सुद्धा जाण्यासाठी मार्ग मोकळा करून घ्यायचा. म्हणजे हे जे पर्यायी रस्ते शोधणे, पर्यायी मार्ग शोधणे जे मोठ्या प्रमाणात चालू आहे. किंवा मी अजून एक तुम्हाला उदाहरण देतो, केरळमधलं विझिंगम जे पोर्ट, डीप पोर्ट म्हणून सगळ्यात मोठं जे आपल्याकडे विकसित करण्यात आलं, अदानी ग्रुपनी साडेआठ हजार कोटीचा जो हा प्रकल्प मोदींनी त्याचं लोकार्पण केलं आणि त्याच निमित्तानं शशी थरूर आणि ते पी विजयन त्या मंचावर होते म्हणून सगळ्या डाव्यांनी काँग्रेसवाल्यांनी छाती बळून रडणं सुरू केलेलं होतं. या पोर्टचा बेनिफिट असा आहे की श्रीलंकन पोर्टमध्ये मोठी मोठी जहाजं जी आपल्याकडे उतरू शकत नव्हती, कारण की आपल्याकडे डीप पोर्ट म्हणजे अतिशय खोली असलेलं बंदर, जेणेकरून ते अख्खच्या अख्खं जहाज तिथपर्यंत येऊन मग त्या प्लॅटफॉर्मवरती त्याचं ते समांतर असं ते उभं राहतं, त्याच्यातून माल ट्रान्सफर होतं. ते नसल्यामुळे आपण श्रीलंकन पोर्टवरती अवलंबून राहत होतो आणि तिथून तो माल डाउनलोड करून मग आपल्याकडे येत होता. आता आपलं स्वतःचं पोर्ट विझिंगम म्हणजे केरळच्या कोपऱ्यावरती ते तिरुअनंतपुरम जवळ झाल्याच्यामुळे तो एक मार्ग उपलब्ध झाला आहे. म्हणजे ग्वादर आणि चबाहार बंदर, जे ग्वादर बंदर अडकून पडलेलं आहे बलुचिस्तानमध्ये आणि त्याची जी अडचण आहे त्याला मार्ग आत्ताच शोधून काढण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं हा बांगलादेश राहिला बाजूला.
बांग्लादेश बाजूला ठेवून म्यानमारमधलं सिटवे बंदर आपण विकसित करून त्या बंदराचा उपयोग पूर्व आशियाई देश आणि आपला ईशान्य भारत यांना जोडण्यासाठी करता येऊ शकतो. आणि हे सगळं चालू असताना सैनिकी कारवाई किंवा आपलं जे सगळं सशस्त्र दळ आहे हे चूप बसलेलं नाहीये. अगदी ह्या बांगलादेशच्या सीमेवरती सुद्धा ज्या चिकन नेकचे हे बॉम्ब मारतात त्यांनी एक सेंटीमीटर तिथली जागा घेऊन दाखवावी. मोहम्मद युनुस जे गप्पा मारतात ना, मोहम्मद युनुस तर बाकी सोडा, येत्या काही दिवसांमध्ये स्वतः मोहम्मद युनुसच तिथे राहतील की नाही ही शंका आहे. म्हणजे एकाच वेळीस व्यापाराच्या पातळीवरती सुद्धा आपण चार नंबरची इकॉनॉमी होऊन आपल्या भाऊ आपल्या याच्यामध्ये ताकद कशी आहे भुजांमध्ये हे आपण दाखवून देतात. म्हणजे सैनिकी कारवाई पण आहे, त्याच जोडीला आपली व्यापारविषयक आणि आर्थिक ताकद सुद्धा आहे. असं एकाच वेळी दोन्हीकडून हे चालू आहे. आणि ह्याला सगळ्याला पाठिंबा देण्याच्यासाठीची म्हणून असलेलं प्रबळ अशी राजकीय इच्छाशक्ती किंवा राजकीय ताकद जी आहे किंवा आताचं जे केंद्रातलं सरकार आहे ते ठामपणे याच्या पाठीशी उभं राहते, ही महत्त्वाची गोष्ट. अन्यथा अवसानघातकी जर सरकार असलं असतं मनमोहन सारखं, आणि सव्वीस अकराच्या नंतरचे काय हाल झालेत किंवा शर्मन शेख हे जे आपण करार केला अतिशय लाजीरवाणा असा यू ए ईला जाऊन, ते सगळं आपण बघितलेलं आहे. ज्यांचं कोणाचं लक्ष नाही याच्याकडे माझी त्यांना विनंती आहे. मी तुम्हाला ते फोटो पण त्याचा इथं समोर दाखवतो, नकाशाचा दाखवलाच आहे. इंडियन एक्सप्रेसमधला हा लेख आहे, North East Kolkata route via Myanmar not Bangladesh, हा पण जरूर बघा. या संदर्भातलं अजून काही बारीक लिखाण विशेषतः इंग्रजीमध्ये उपलब्ध झालेलं आहे. मी बारकावी यासाठी इथे टाळलेले आहेत की सर्वसामान्य लोकांना त्यातल्या बारीक बारीक गोष्टी फारशा लक्षात येत नाहीत किंवा अजून विषय किचकट होत जाईल म्हणून. साधं सोपं सांगायचं असेल तर भारताचा पूर्व आशियाई देशांशी व्यापार वाढण्याच्या दृष्टीनं म्यानमारमधलं सितवे बंदर ते फार अतिशय हुकमाचा एक्का ठरू शकतं. आणि त्या सिटवे बंदराला आपण आपल्याकडून जर जो जोडणारा रस्ता आहे त्याचं जर काम केलं तर आपल्या पण ईशान्य भारताला त्याचा फायदा होऊ शकतो. ह्या सगळ्यातून आपोआपच बांगलादेश बाजूला निघून जातो. इथेच थांबूयात. धन्यवाद.